नवरात्रीच्या पंचमीचे आणि अष्टमीचे खास उपाय. नवरात्रीच्या सोमवारी श्री शिवाय नमस्तुभ्यमचा जप करताना शिवलिंगावर मध अर्पण करा. त्यानंतर शिवलिंगाला गंगाजलात मिसळलेले पाणी अर्पण करा. या उपायाने कुटुंबातील सदस्यांमध्ये प्रेमाचे वातावरण निर्माण होते, इच्छित प्रेमाची प्राप्ती होते आणि सुखी वैवाहिक जीवन मिळते. नवरात्रीच्या आठव्या दिवशी देवी लक्ष्मीच्या चित्रासमोर नऊ वातींचा तुपाचा दिवा लावा. यामुळे देवीचे आशीर्वाद लवकर मिळतात आणि अचानक आर्थिक लाभ होण्याची शक्यता निर्माण होते. नवरात्रीच्या अष्टमीला संध्याकाळी कोणत्याही लक्ष्मी मंदिरात सुगंधित धूप, अगरबत्ती अर्पण करा. त्यातील काही घ्यावीत आणि ती देवीसमोर तिथेच जाळावी. देवीला मिठाई आणि दक्षिणा अर्पण करावे. तुमच्या घरात आणि कुटुंबात ती कायमची राहावी अशी प्रार्थना करा. त्यानंतर दर शुक्रवारी ही प्रार्थना सुरू ठेवा. यामुळे तुमच्या आर्थिक समस्या नक्कीच दूर होतील. देवी लक्ष्मीला कमळाचे फूल खूप आवडते. नवरात्रीच्या अष्टमीला पूजेदरम्यान देवी लक्ष्मीच्या चरणी कमळाचे फूल अर्पण करावे. पूजेनंतर हे फूल लाल कापडात गुंडाळावे आणि ते तुमच्या पैशाच्या ठिकाणी किंवा तिजोरीत ठेवावे. यामुळे आर्थिक संकट दूर होईल. नवरात्रीच्या दिवशी शनिवारी हनुमानजींच्या मंदिरात उंच ठिकाणी लाल झेंडा फडकवावा. यामुळे जीवनातील सर्व त्रास दूर होतात. या दिवशी तुमच्या घरी लाल झेंडा देखील फडकवावे. जर तुम्ही दुकान किंवा ऑफिस चालवत असाल तर नवरात्रीच्या कोणत्याही रात्री काही संपूर्ण तुरटी घ्यावी. ती तुमच्या दुकानाबाहेर एकतीस वेळा फिरवावी. कोणत्याही चौकात उभे राहावे आणि ती उत्तर दिशेला फेकून द्यावी. ती फक्त उत्तरेकडेच फेकून द्यावी. या उपायाने व्यवसाय वाढतो, वाईट नजर दूर होते आणि कामाचा आर्थिक फायदा होतो. नवरात्रीतील शनिवारी पिवळ्या सिंदूरला चमेलीच्या तेलात मिसळून बजरंग बलीला चोळा अर्पण करा आणि नवरात्रीतील मंगळवारी गाईच्या तुपात पिवळ्या सिंदूरला मिसळून हनुमानजींना चोळा अर्पण करा. दोन्ही दिवशी लाल गुलाब देखील अर्पण करावे. यासोबतच संकटमोचनला गूळ अर्पण करताना प्रसाद म्हणून बुंदी किंवा लाल पेढा अवश्य अर्पण करावे. हा प्रसाद तिथे वाटून घ्यावे आणि थोड्या प्रमाणात घरी घेऊन जावे. या उपायाने भगवान हनुमानाचे आशीर्वाद मिळणे खूप सोपे होते. जीवनातील सर्व त्रास दूर होऊ लागतात आणि तुमच्या कुंडलीतील ग्रहांचे नकारात्मक प्रभाव देखील दूर होतात. संपत्ती मिळवण्यासाठी दररोज रात्री झोपण्यापूर्वी तुरटीने दात स्वच्छ करावे. तसेच दर बुधवारी एक बादली पाण्यात थोडीशी तुरटी विरघळावी आणि तुरटीच्या पाण्याने स्नान करावे. यामुळे तुमची आर्थिक परिस्थिती मजबूत होते.
जर तुमच्याकडे पैशाची कमतरता असेल किंवा कमाई करूनही पुरेसे पैसे शिल्लक नसतील तर नवरात्रीत हा तुरटीचा उपाय करून पाहावे. नवरात्रीत सकाळी स्नान केल्यानंतर काळ्या कापडात किमान पन्नास ग्रॅम वजनाचा तुरटीचा तुकडा शिवून तुमच्या घराच्या किंवा व्यवसायाच्या मुख्य प्रवेशद्वारावर लटकवावा. यामुळे उत्पन्नाचे स्रोत उघडतात आणि समृद्धी येते. जर तुरटी लटकवणे शक्य नसेल तर ती घरी काळ्या कापडात गुंडाळून ठेवावी. हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. तो वापरताना कोणतीही शंका नसावी. जर तुमचा एखादा ज्ञात किंवा अज्ञात शत्रू किंवा जवळचा कोणी तुम्हाला त्रास देत असेल तर नवरात्रीच्या सातव्या किंवा नवव्या दिवशी मूठभर तीळ साखरेत मिसळावी आणि ते एका निर्जन ठिकाणी टाका आणि तुमच्या शत्रूवर विजय मिळवा मिळवावा म्हणून कालरात्री देवीची प्रार्थना करा. नंतर मागे वळून पाहू नका. यामुळे शत्रू हळूहळू शांत होईल. नवरात्र हा आनंदाचा, सर्वांगीण मंगलांचा आणि तुमच्या सर्व स्वप्नांच्या पूर्ततेचा उत्सव आहे, ज्यामुळे तुम्हाला आई आदिशक्तीचा आशीर्वाद मिळतो. म्हणून तुम्ही नवरात्रात उपवास करावा किंवा उपवास करा किंवा नका करू. विशेषतः लक्षात ठेवा की तुम्ही कोणावरही किमान संपूर्ण नवरात्रभर कोणत्याही गोष्टीसाठी रागवणार नाही. हे नऊ दिवस आई दुर्गेला समर्पित आहे, म्हणून तिचे आशीर्वाद घेण्यासाठी तुमच्या घरात, दुकानात आणि ऑफिसमध्ये मनापासून आनंदी राहा, हसत राहा. कोणत्याही चिंता बाजूला ठेवा आणि लोकांच्या कृतीबद्दल त्यांची प्रशंसा करा. कोणालाही व्यवस व्यत्यय आणू नका. तुमच्या पालकांना, वडिलांना, पत्नीला आणि मुलांचा पूर्ण आदर दाखवा. अशा आनंद आणि आनंदाच्या वातावरणात आई दुर्गे आणि आई लक्ष्मी तुमच्या घरी आकर्षित होतात. जीवनात कोणत्याही गोष्टीची कमतरता नसते. आईच्या आशीर्वादाने सर्व स्वप्ने पूर्ण होतात. नवरात्रात शक्य तितके कोणालाही पैसे उधार देणे टाळावे आणि अजिबात कर्ज घेणे टाळावे. तर लक्षात ठेवा, तुम्ही सुख, समृद्धी आणि यशासाठी मातेची पूजा करत आहात, म्हणून कोणत्याही परिस्थितीत तुम्ही कोणाचीही चोरी किंवा फसवणूक करू नये. मातेची खरी पूजा तुम्हाला नक्कीच आर्थिकदृष्ट्या सक्षम करेल. तर स्कंद मातेला प्रसन्न करण्याचे मार्ग. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी पूजेदरम्यान कमळाचे फूल अर्पण केल्याने स्कंद मातेला प्रसन्नता येते. तुमच्या जीवनात समृद्धी आणि पवित्रता येते.
तर स्कंदमाता बुध ग्रहावर राज्य करते, म्हणून पाचव्या दिवशी गरजूंना हिरव्या डाळी, हिरव्या रंगाचे कपडे किंवा हिरव्या रंगाची फळे दान करणे फायदेशीर मानले जाते. विद्यार्थ्यांना पुस्तके, स्टेशनरी किंवा इतर अभ्यासाशी संबंधित वस्तू दान केल्याने देखील स्कंदमातेचे आशीर्वाद मिळतात. खीर, तांदळाची खीर बनवणे, ती देवीला अर्पण करणे आणि नंतर प्रसाद प्रसाद म्हणून वाटणे हे अत्यंत फलदायी मानले जाते. असे मानले जाते की ते आनंद, शांती आणते आणि आर्थिक अडचणी दूर करते. जर तुम्हाला गर्भधारणा करायची असेल तर नवरात्रीच्या पाचव्या दिवशी एक नारळ घ्यावे आणि लाल कापडात गुंडाळावे. स्कंदमातेच्या पायांना स्पर्श करा आणि हा मंत्र म्हणा, नंदगोपा गृहा जात यशोदा गर्भ संभव तत्स नाशयिष्यामि विंध्यचल निवासिनी. पूजा केल्यानंतर नारळ बेडवर ठेवा. असे केल्याने स्कंदमातेचा आशीर्वाद मिळतो आणि बाळाचा जन्म होतो असे मानले जाते. पंचमी तिथीला खऱ्या मनाने उपवास केल्याने मन आणि आत्मा दोन्ही शुद्ध होतात, ज्यामुळे भक्तांना देवाचे आशीर्वाद मिळतात. ह्या दिवशी फळे आणि दुग्धजन्य पदार्थ खाल्ले जातात. स्कंदमाता आणि बुध ग्रहाला प्रसन्न करण्यासाठी पंचमी तिथीला गायींना हिरवा चारा आणि पक्ष्यांना धान्य देणे खूप महत्त्वाचे आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.